आज आपण पाहणार आहोत मिक्स पिठांचा वापर करून अळूवडी बनवणार आहोत. ह्या प्रकारे तुम्ही जर अळूवडी बनवली तर तुमची अळूवडी हंड्रेड पर्सेंट कुरकुरीत आणि खुसखुशीत नक्कीच होणार. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आळूच्या पानाची देठ काढून पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये घेणार आहोत एक वाटी बेसन पीठ, एक पळी ज्वारीचे पीठ. आळूची वडी कुरकुरीत होण्यासाठी मी इथे अर्धा पळी मैदा घालत आहे. ह्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचे पीठ वापरू शकता. ह्यामध्ये घालूया अर्धा पळी बाजरीचे पीठ. बाजरीचे पीठ वापरणे इथे ऑप्शनल आहे. चमच्याने सर्व पीठ एकमेकांमध्ये मिक्स करूया. आता यात जातील सुके मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चव येण्यासाठी थोडेसे जिरे, एक छोटा चमचा ह्यामध्ये ओवा घालूया, चवीनुसार मीठ घालूया. टाकलेले सुके मसाले पिठामध्ये मिक्स करूया. थोडे थोडे करून यामध्ये पाणी घालूया. आपल्याला घट्ट असे मिश्रण बनवायचे आहे, जेणेकरून आपल्या पानांना हे व्यवस्थितपणे चिटकेल. तर इथे मी पीठ मिक्स करण्यासाठी हातांचाच वापर करत आहे, जेणेकरून ह्यामध्ये एकही गुठळी राहणार नाही. पानांना लावण्यासाठी मिश्रण तयार आहे. तर एका प्लेटमध्ये एक आळूचे पान आपण सरळ ठेवूया, त्याला हे वरच्या साईडने सर्व बाजूने मिश्रण लावून घेऊया. मिश्रण लावल्यानंतर अजून एक आळूचे पान मी ह्यावर सरळ ठेवत आहे, त्याच्यावरही आपण केलेले मिश्रण लावून घेऊया. ह्यावर मिश्रण लावून झाल्यावर आता मी छोटेसे पान ह्यावर सरळ ठेवत आहे आणि त्यावरूनही मिश्रण लावून घेत आहे. सर्व मिश्रण लावून झाल्यावर मी चारी साईडने आळूची पानं ही एक इंच आत दुमडून घेणार आहे आणि त्यावर परत बॅटर लावणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे करायचे आहे ते. आणि सर्व ह्याच्यावर मिश्रण लावून झाल्यावर आपण ह्याची एक वळकुटी तयार करूया. अगदी घट्ट दाबून अशी वळकुटी तयार करायची आहे. यावर वरच्या साईडने मी थोडेसे मिश्रण लावते, जेणेकरून हे व्यवस्थितपणे चिटकेल. अशा प्रकारे सर्व आळूवडी आपण बनवून घेऊया आणि एका चाळणीला तेल लावून त्यामध्ये हे सर्व आळूवडी ठेवूयात. उरलेले पिठांचे मिश्रण हे मी वरून लावत आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे करायचे आहे ते. तर आपण ह्या वड्या उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये ही चाळणी ठेवूया. इथे महत्त्वाची गोष्ट अशी की माझ्या पातेल्यामध्ये ही चाळणी परफेक्ट बसते, त्यामुळे मी खाली स्टँड ठेवले नाही. तुम्ही इथे खाली स्टँडचा वापर करू शकता किंवा जर तुमच्याकडं स्टीमर अवेलेबल असेल तर त्यामध्येही तुम्ही हे उकडून घेऊ शकता. वरून झाकण ठेवूया. साधारणतः तीस मिनिट मी ह्या उकडून घेत आहे. तीस मिनिटांनंतर वड्या ह्या चांगल्या प्रकारे उकडल्या आहेत.
सुरी किंवा टूथपिक ह्यामध्ये अल्लात घालून बघायची. जर सुरीला पीठ चिकटले नाही म्हणजे आपल्या वड्या ह्या चांगल्या प्रकारे उकडल्या आहेत. तर थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यावर ह्याच्या वड्या कापून घेऊया आणि आपण हे आता तळणार आहोत. आळूच्या वड्या तळण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये जेवढ्या वड्या बसतील तेवढ्या ह्यामध्ये सोडूया आणि आपल्याला ह्या मध्यम आचेवर थोड्याशा ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. तर बघा, दोन्ही साईडने तळल्यानंतर थोडासा ब्राउनिश कलर आलेला आहे. आता वड्या काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. बघा तर किती छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. या हंड्रेड पर्सेंट कुरकुरीत होतात. तर फ्रेंड्स, नक्कीच अशा प्रकारे अळूवडी करून बघा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.